आज 14 जून सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस. जिल्हा मनसे कार्यालय सांगली येथे मनसे पदाधिकारी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन केक कापून साजरा केला. यावेळी अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेतील मृतात्म्यांना दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्रामध्ये मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एकत्र येण्याचे वातावरण असताना व जनसामान्य जनतेची तीव्र इच्छा असताना सांगलीमध्ये शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे कार्यालयात उपस्थित राहून राजसाहेब ठाकरे व आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष तानाजीराव सावंत म्हणाले, राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम घेऊन मनसे पदाधिकारी वाढदिवस साजरा करत आहेत. यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप तसेच वक्तृत्व स्पर्धा असे कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. आज शिवसेना व मनसेचे पदाधिकारी दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र आले आहेत. जशी राजसाहेब व उद्धवसाहेब एकत्र येण्याची जनसामान्यांची जनतेची इच्छा आहे, तशीच महाराष्ट्र सैनिक व शिवसैनिकांची देखील इच्छा आहे. हे दोघे भाऊ एकत्र आल्यास सत्ता परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही. शिवसेना उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर म्हणाले, शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक यांच्या ज्या भावना आहेत त्या दोन्ही नेत्यांनी समजून घ्याव्यात. महाराष्ट्र हितासाठी लोकभावनेचा सन्मान व्हावा यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. यावेळी शिवसेनेचे विधानसभा क्षेत्रप्रमुख विष्णू अप्पा पाटील, विराज बुटाले, मनसेचे सांगली विधानसभा क्षेत्राध्यक्ष श्रीधर करडे, शिवसेना जिल्हा उपजिल्हा संघटक संतोष पाटील, शहर प्रमुख प्रसाद रिसवडे, मनसे सांगली शहराध्यक्ष सुरेश टेंगले, मनसे तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंखे, शिवसेनेचे अनिल शेटे, गणेश लोखंडे व मनसेचे विजय मौर्य, रोहित गुबडे, अमित पाटील, स्वप्नील शिंदे, श्रीनाथ कोळी, सागर कोळेकर, प्रशांत कांबळे, अमर औरादे, विकास मगदूम, शुभम खामकर आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.